बघा, एका दुकानदाराने दोन पेन बारा रुपये प्रति नग किमतीने विकले असता त्याला एका पेनावर वीस टक्के नफा, दुसऱ्या पेनावर वीस टक्के तोटा झाला तर एकूण नफा किंवा तोटा. प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुमच्या तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता इथं दोन पेन लक्षात घ्या, म्हणजे हा पेन एक तर इथं पेन दुसरा. दुकानदाराने दोन पेन बारा रुपये प्रति नग या दरानं विकले, म्हणजे इथं दोन्हीही पेनची विक्री प्रत्येकी बारा रुपये, इथं सुद्धा इथं सुद्धा, लक्षात घ्या. मग आता एका पेनमध्ये वीस टक्के नफा तर दुसऱ्या पेनावर वीस टक्के तोटा, याचा अर्थ इथं झाला नफा, इथं झाला तोटा. हे कशासाठी मांडा लागले सर? आपण प्रथमतः त्या पेनची खरेदी पर्टिक्युलर खरेदी किंमत किती याचा शोध घेऊ, लक्षात घ्या. विक्री किंमत दर्शवली, व्यवहारामध्ये शेकडा नफा किंवा तोटा दर्शवला तर खरेदी काढायची कशी? त्याचं एक सूत्र आहे, विक्री किंमत त्याच्यासोबत गुणीला शंभर घ्या. इथं या व्यवहारामध्ये लेकरांनो नफा झाला म्हणून छेदस्थानी शंभर अधिक हा झालेला नफा. या सगळ्या गोष्टी आम्ही पाचवी सहावी सातवी शिकलो, लक्षात घ्या. आता बारा गुणीला शंभर आणि भागीला छेदस्थानी बेरीज एकशे वीस, बारा गुणीला दहा एकशे वीस आणि दहा हो दहा हो शंभर, म्हणजे दहा रुपये ही खरेदी किंमत.
एका पेनची. आता ज्या पेनला विकून तोटा झाला त्या पेनची खरेदी किंमत काय सर? विक्री ॲज इक्वल आहे म्हणजे सारखी आहे. बारा गुणीला शंभर करा, विक्री गुणीला शंभर भागीला तोटा झालेल्या व्यवहारामध्ये मात्र छेदस्थानी शंभर मधून हा झालेला तोटा वजा करायचा असतो, म्हणजे इथं वजा वीस येतील, म्हणजे बारा गुणीला शंभर भागीला शंभरामधून वीस गेले ऐंशी. आता बघा वीस चूक ऐंशी, वीसा पंचे शंभर, चार त्रि बारा, म्हणजे तीन गुणीला पाच, अर्थात काय हो इथं पंधरा रुपये खरेदी दुसऱ्या एका पेनची सापडत आहे. आपल्याला प्रश्नामध्ये व्यवहारात झालेला एकूण नफा किंवा तोटा किती असा प्रश्न विचारला. इथं एक गोष्ट अशी की मांडा इथं एकूण विक्री किती बाबा, एकूण विक्री किती हो, एक पेन बाराला, दुसरा सुद्धा पेन बाराला विकला, म्हणजे बारा दोन्ही चोवीस रुपये ही टोटल काय आहे विक्री आहे, सेल कॉस्ट. ओके, आता एकूण खरेदी, एकूण खरेदी किती हा प्रश्न मनाशी करायचा. एकूण खरेदी एका पेनची पंधरा, दुसऱ्या पेनची हे दहा, हे टोटल पंधरा आणि दहा पंचवीस रुपये एकूण खरेदी. ओके, मग आता इथं खरेदी मोठी या विक्रीपेक्षा असं दिसते. ज्या व्यवहारामध्ये खरेदी मोठी असते, विक्री होऊन अधिक खरेदी आहे, अर्थातच त्या व्यवहारामध्ये तोटा झालेला असतो. म्हणजे व्यवहारात, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, व्यवहारात तोटा झाला किती झाला सर, तर पंचवीस खरेदी किंमत वजा विक्री चोवीस, म्हणजे एक रुपया प्रस्तुत व्यवहारामध्ये तोटा झाला. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तर तुम्हाला करताच येईल, परंतु तात्काळ नोटिफिकेशन प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर राबतात, कष्टतात, म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, लक्षात घ्या.
तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल. गणिताची भीती अजिबात उरणार नाही. लक्षात घ्या, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.